मित्रांनो बघा, आता जस्ट गुलाल झालेला आहे, पाहू शकतात तुम्ही सोन्याचा. बघा पाहू शकता आजच्या गुला गुलालाचा मानकरी झालेला आहे. आणि मित्रांनो प्रथम पारितोषिक सुद्धा मिळवलेला आहे आज माहूच्या अड्ड्यामध्ये. टिटवी आणि सोन्या होता. बघा टिटवीला पाहू शकतात मित्रांनो, मुंबई तर गाजवतोच. पनवेल खुटारीकरांचा सोन्या आलाय बघा गुलाल घेऊन, पाहू शकतात तुम्ही. एकदम रुबाबामध्ये पाहू शकतात सोन्याला तुम्ही. बघा आता जाऊया ना बघा मित्रांनो, बघा आता सोने आणि टिटवी पाहू शकतात आलेले आहेत गुलाल घेऊन.
आणि सुंदर कोंडाकडून चिंचोली गोवे यांचा शाहीर इंजनच्या गुलालाचा मानकरी अभिनंदन. समीर दादा पाटील अभिनंदन.
चला आता सत्कार समारंभ होणार इथे आणि ट्रॉफी सुद्धा भेटणार आहे मित्रांनो एक नंबरची.
संदेश दादा पाटील शाहीर गुलालाचा मानकरी आणि सुंदर कोंडाकडून चिंचोली गोवे यांच्याकडे दोनशे रुपयाचे बक्षीस.
आकार शर्यतीमध्ये उची साहेब धन्यवाद.
हा बघा टिटवीला पाहू शकतात रुबाबामध्ये कसं चालतोय बघा.
ते जास्त करून करताना आपण या ठिकाणी आला स्वागत आहे. मगाशी पुकारलं होतं तुम्हाला.
फायर आणि ते फायर आपण बघतो फॉर्म त्यांचा फार्म हाऊस देखील फायरच फायरच नावाने आहे. त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. त्यांच्याकडनं पुन्हा एकदा एक हजाराचं बक्षीस आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. बंधू सर आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. करंजरो पनवेल फायर फार्म हाऊस मालक, फार्म हाऊसचे देखील मालक आहेत तो फायर आणि त्यांचा बैल देखील फायर.
विषय चालू आहे मैदानामध्ये.
दादा आजच्या गुलालाबद्दल सांगा ना, आज मुंबईमध्ये टिटवीने
गुरुनाथ पाटील तळोजा आपण आपल्या बैला जा.
आजचा गुलाल म्हणजे आमच्यासाठी चांगलाच आहे. आम्ही नियोजन खूप दिवसापासून करत होतो या गाडीचा, कारण आम्हाला माहित होतं की शंभर टक्के गाडी पळणार आहे.
गुरुनाथ पाटील तळोजा आपण आपल्या बैला जा.
खालती आमची गाडी लेट सुटून आम्ही पुढे अंतरात मारली, त्या म्हणजे आम्हाला चांगला आणि मैत्रीपूर्व शर्यत झाली. ते पण आमचे मित्र आहेत. आम्ही असे कोणाला दोघांना पण जोड नसते झाले म्हणून आम्ही अं, मैत्रीपूर्व ही शर्यत केली.
आ-
हा, आयोजकच होते मोबाईल.
आजच्या पैऱ्याबद्दल सांगा ना, सोन्याचं पण नाव मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणे होत आहे, काय सांगाल तुम्ही आजचं नि-
पहिल्याचा म्हणजे हा योग जुळून आला, त्यांनी पण आम्हाला फोन केलेला एकदा आणि आमची पण इच्छा होती सोन्यामध्ये पाहायची, मग ती योग जुळून आला आणि आम्ही गाडी पळवली आज.
सुंदर पुन्हा ग्रुप चिंचोली गोळे मुलाचं मानकरी धन्यवाद.
दादा आज एक चमचमणारी ट्रॉफी सुद्धा आज घरी घेऊन जा घे- चाललेले आहेत तुम्ही, काय सांगाल या ट्रॉफी बद्दल आणि विजयाबद्दल आज?
ट्रॉफी बद्दल आम्हाला ट्रॉफीचा एवढा नाही, पण आम्हाला गुलालाचं महत्व आहे.
शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद.
अभिनंदन आमच्या गायत्री
आणि
या क्षेत्रात आम्हाला गुलाल पाहिजे बस, बाकी काय नको.
करंजरो पनवेल त्यांचा फायर त्यांच्या गुलालाचा मानकरी
आणि आज इथे महूच्या अड्ड्यामध्ये अ, तुमचं एक सन्मान पण होत आहे, अ, टिटवीने तुमचं एक मान ठेवलेला आहे आज मुंबईमध्ये, काय सांगाल?
दुर्गा दुर्गाई प्रसन्न गायत्री ग्रुप करंजरो पनवेल बिंजोडच्या गुलालाची मानकरी यांच्याकडनं पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
टिटवीने म्हणजे आमचं नाव जाम चालू आणि याच्या पुढे पण चालवत राहिलो शंभर टक्के, कारण आम्हाला आता फुल कॉन्फिडन्स आहे बैलावर.
दादा, आपलं पुन्हा एकदा अभिनंदन.
आता बैल काही करू शकतो, तो मायकासाठी पळतोय, मालकासाठी.
बघा, फायर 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 गुलाबाचा मानकर त्यांच्याकडनं
टेम्पोला
टिटवीच्या म्हणजे काय अपेक्षा आहेत तुमच्या?
पाचशेचं बक्षीस आणि ड्रायव्हरसाठी देखील एक हजाराचं इनाम आपण मालकाकडनं घ्या.
अपेक्षा म्हणजे सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्या. बिंजोडच्या सगळ्या तेवढ्या टॉपच्या गाड्या तेवढ्या टॉपच्या गाड्या खेळून बसलो आम्ही.
गाडी यांच्या टेम्पोला कोणत्या गावठी दोन बैला बांधलेली आहे बांधलेली आहे ती ताबडतोब सोडा, त्यांची घरी जायला मिळेल टेम्पो.
अजून काय अपेक्षा राहणार? हिंदकेसरीचा हिंदकेसरीचा मान पटकावला, अजून काय राहणार आहे आमच्याकडे आता?
दा- दादा, आता पुढचं नियोजन वगैरे कुठे असेल आणि कुठे दिसेल आप-
चला, धन्यवाद.
पुढचं नियोजन आता पुढच्या अड्डे आहेत, त्याच्यात शंभर टक्के नियोजन असतं.
गोवरचा मंत्र
हा ह्योच पायरा असेल का आपल्याला?
हा, पाहिजे बघू, त्यांची पण इच्छा असली तर शंभर टक्के आम्ही गाडी हीच.
तुळजाई प्रसन्न गायकवाड करंजाडे पाटील यांचा फायर गुलाबाचा
आणि प्रथमतः तुम्हाला चॅनल करून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
या गाडीचं काय
चला.
पेंडिंगचा निकाल.